मंडळींनो, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात असे काही दिवस असतात जे आपल्याक आपल्या आयुष्यात कोणाकच कधीच नको असतात, तरीसुद्धा अशा दिवसांका आपल्याक तोंड ह्या देवचाच लागता. कारण आपल्या पूर्वजांनी परंपरेनुसार प्रथेनुसार जा काय घडून ठेवल्यानी, जा काय करून ठेवल्यानी तसा आपल्याक वागाचाच लागता. तर मंडळींनो, आज असा अंनत चतुर्दशी आणि आजच्या दिवशी आपण आपल्या बाप्पाक निरोप देताव, कारण 11 दिवस झालेले होते आणि 11व्या दिवशी आम्ही संपूर्ण गावातले आपल्या गणपती विसर्जन करताव. तर मंडळींनो, गावातले सगळे गणपती एकत्र एकाच ठिकाणाहून घेऊन जातात आणि एकाच ठिकाणी विसर्जन केले जातात. तर मंडळींनो, सगळ्यांच्या चेहऱ्यावर जरी तुमका आनंद दिसत असलो तरी मनात मात्र फार मोठा दुःख घेऊन आजच्या दिवशी आपापल्या बाप्पाचा विसर्जन केला जाता. मंडळींनो, ढोल ताशा आणि टाळांच्या गजरात संपूर्ण गावातले मंडळी बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत नाचत असतात. मंडळींनो, 11 दिवस कधीच्या कधी संपले या समाजला सुद्धा नाही. आता उद्यापासून पुन्हा एकदा गावात शांतता पसरतली. मुंबईवाले मुंबईत निघून जातले आपापल्या कामानिमित्त आणि गाववाले शेतीच्या कामात पुन्हा एकदा मग्न होतले आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांका आतुरता लागतली ती म्हणजे पुढच्या वर्षीच्या गणपती बाप्पाच्या आगमनाची. मंडळींनो, अशा पारंपरिक पद्धतीत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढूची एक वेगळीच मजा असता. तसे सगळ्या मंडळींनी ठरवल्यानी की यंदा बाप्पाक दहीहंडीचे 3 थर लावून सलामी द्यायची आणि मगच निरोप द्यायचो. तर ही आयडिया आपल्या अंकित भावान केलेली होती, 3 थर लावची. तर मंडळींनो, कसे वाटले आपले 3 थर या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. तर मंडळींनो, आता उशीर खूपच झालेलो होतो आणि लगेचच 3 थर वगैरे लावून सलामी वगैरे देऊन झाल्याच्या नंतर आता आम्ही येऊन पोचलो व्हाळावर, ज्या ठिकाणी गणपती बाप्पाचा विसर्जन केला जाता थंय येऊन आता आपण पोचलेलो होतो आणि थोड्याच वेळात काळोख झालो आणि लगेचच आम्ही आरती वगैरे सुरुवात केला.
आरती वगैरे झाल्याच्या नंतर गाराणा वगैरे घालून झाल्यावर आता आपण बाप्पाचा विसर्जन करणार असो. तर मंडळींनो, गणपती बाप्पाच्या मूर्तीचा विसर्जन या आपल्या कोकणात अगदी वेगळ्या पद्धतीत केला जाता, कारण शेवटपर्यंत अगदी मूर्ती पाण्यात जाईपर्यंत त्या मूर्तीक अजिबात कायच इजा होता नाही याची खूप सर्व लोक काळजी घेतात. तर काही ठिकाणी खूप वेगळ्या पद्धतीने विसर्जन करतात, खूप मूर्तींची हाल होतं. आम्ही बघितलं, खूप साऱ्या व्हिडिओत वगैरे दाखवला जाता. तर तुम्ही कोकणात इलास तर तुम्ही बघू शकतास, अगदी प्रेमान विसर्जन केलं जाता. तर मंडळींनो, विसर्जन वगैरे झाल्याच्या नंतर प्रसादीसाठी बाप्पाच्या भली मोठी अशी रांग लावली जाते आणि सगळ्यांच्या घरातनं प्रसादी वाटली जाता. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, वेळ भेटात तेव्हा.
दरवर्षी येवा कोकणात आमच्या तोरसोळ्यात.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी 2025 सेलिब्रेशन, गणपती विसर्जन सगळं आनंदात पार पडलं.
संपन्न झालं.
पुन्हा एकदा सगळ्यांनी सांभाळून जावा. पुढच्या वर्षी असेच पुन्हा एकत्र या, मजा या.
पोरं पोरं थोडी भाऊक आहेत, पण प्रसाद काय सोडणार नाहीत, सगळ्या घेतल्याशिवाय काय जाणार नाहीत.
एकत्र घे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.